इंद्रायणी काठी देवाची आळंदी, लागली समाधी ज्ञानेशाची. आपण पाहू शकतो हाच तो इंद्रायणी नदीघाट आणि मागं पाहतोय तेच संत ज्ञानेश्वर माऊली यांचं संजीवन समाधी मंदिर. नमस्कार, मी विश्वजित आणि आज न्यूज अनकटची टीम आली आहे आळंदी या शहरात जनतेचा आवाज ऐकण्यासाठी. इथल्या जनतेच्या काय भावना आहेत, इथल्या लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत, उमेदवारांची काय उत्तरं आहेत, हे सारं आपण जाणून घेणार आहोत. आळंदी या शहरातील काय समस्या आहेत, इथला विकास कसा करायला हवा, या गोष्टी देखील जाणून घेणार आहोत. आपण पाहतो की इंद्रायणी जी नदी आहे तिचं देखील मोठ्या प्रमाणात प्रदूषणाच्या वार्ता आपल्या वेळोवेळी कानावर पडत असतात. इथं असलेल्या पाण्याच्या समस्या असोत किंवा ट्रॅफिकचे प्रॉब्लेम असो, यावर या जनतेच्या समस्यांवर उमेदवारांची काय मतं आहेत हे देखील आपण जाणून घेणार आहोत. एकंदरीतच जनतेचा आवाज आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग जाणून घेऊयात इथली जनता काय म्हणतीये.
हो.
काय नाव आहे तुमचं?
विठ्ठल बाळू मोरे.
मला सांगा, जवळपास 9 ते 10 वर्षांनी निवडणुका लागल्या आहेत नगर परिषदेच्या.
हां.
कसं वातावरण आहे, काय मुद्द्यांवर निवडणूक लढवली जाते?
सर्वत्र आळंदीच्या विकासावरती निवडणूक लढवली जाते. सर्वच पक्ष आळंदीचा विकास करणार म्हणून सांगतात, परंतु नंतर निवडून आल्यानंतर काय करतील काय माहीत.
बर, आळंदी हे एक पुण्यभूमी आपण म्हणतो, अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र.
हां हां हां.
पण वाटतं तुम्हाला आजकाल अलंकापुरी पवित्र राहिली?
अलंकापुरीचं धार्मिक वातावरण अतिशय छान आहे.
छान आहे. हां
फक्त नदी आहे ना, ती प्रदूषित आहे असे.
हां हां,
आणि धार्मिक वातावरणाच्या बाबतीमध्ये इथे धार्मिक कार्यक्रम आळंदीत नेहमीच होत असतात भरपूर.
बरोबर. एक आध्यात्मिक धार्मिक वातावरण तर आहेच, पण त्यासोबतच इथं बऱ्याचशा समस्या जाणवतात आहे नागरिकांना.
हां हां
काय काय वाटतं तुम्हाला इथे ज्या समस्या आहेत त्या सोडवायला हव्यात?
हां. इथं समस्या काय झाली माहिती आहे का? महत्त्वाची म्हणजे इथं जो आळंदी पुणे रोड होता, हां, तो आळंदी पुणे रोड झाला नाही.
तो गव्हर्नमेंटने करायचा ठरवला होता, त्यानुसार नकाशे बनवले होते, परंतु त्यांनी नंतर मग नकाशामध्ये बदल केला, त्यामुळे आणि एकदम 60 मीटर करायचं ठरवलं. तर जसं 40,000 लोकसंख्येच्या वस्तीला 60 मीटरच्या रोडची काही आवश्यकता नाही. पुणे मुंबई रोडसुद्धा 60 मीटरचा नाही, इथे 35 मीटरचा रोड भरपूर झाला. परंतु आम्ही तशा प्रकारे गव्हर्नमेंटला निवेदन दिली त्यावेळेस की 35 मीटरचा रोड करा म्हणून. 35 मीटरच्या रोडमध्ये 4 पदरी जायला आणि 4 पदरी यायला असा 8 पदरी भव्य रोड होऊ शकतो, परंतु तसा तो रोड त्यांनी केला नाही. त्यांनी 60 पदरीचाच आग्रह धरला, 60 मीटरचा.
नमस्कार, नाव काय तुमचं?
राजेश.
बऱ्याच दिवसांनी म्हणजे जवळपास 9 ते 10 वर्षांनी निवडणुका आता लागल्यात आहेत. कोणते मुद्दे आहेत इथले स्थानिक?
स्थानिक मुद्दे म्हणजे सार्वजनिक वाहतूक व्यवस्था जरा दूषित आहे समजा इथं, म्हणजे ट्रॉफिकचं जरा प्रॉब्लेम जास्त आहे आणि ते जरा थोडंसं दुरुस्त करावं लागेल. आणि त्याच्यानंतर बाकी मग बऱ्यापैकी चांगला विकास झालेला आहे. पाण्याची व्यवस्था झालेली आहे, रस्ते वगैरे झालेले आहेत, लाईटची व्यवस्था चांगली आहे. आणि हे कसं आळंदी हे तीर्थक्षेत्र असल्यामुळं इथं कसं दर 6 महिन्याला यात्रा भरते, तर ते यात्रेमध्ये म्हणजे मोठ्या प्रमाणात वारकरी भाविक येतात, तर त्यांच्यासाठी थोडेफार नगर परिषदेकडून काहीतरी विकास व्हायला पाहिजे. त्यांच्या सोयीसुविधा, त्यांना राहण्याची व्यवस्था, म्हणजे ते 4-5 दिवस का होईना पण इथं राहतात, तर त्यावेळेमध्ये त्यांचं कसं की गैरसोय होती ना, म्हणजे गैरसोय नाही म्हणतायत, पण ते त्यांचं कसं होतं की थोडंसं रस्त्याच्या कडेला कुठं पण राहावं लागतं. तर ह्यासाठी थोडंफार नगर परिषद म्हणा किंवा मग इथलं जे स्थानिक नागरिक आहेत त्यांनी किंवा मग आळंदी देवस्थान यांच्याकडून थोडासा विकास
सार्वजनिक स्वच्छतागृह आहेत का इथे?
आहेत ना, बऱ्यापैकी केले तर, पण ते कसं यात्रेच्या दरम्यान थोडंसं पब्लिक जास्त असते ना, तर त्यावेळेला थोडंसं मग ते त्यावेळेला ते आणतात बी, ते म्हणजे जे टेम्पररी असतात ना, तर ते बऱ्यापैकी घेऊन येतात. त्यावेळेला नाही अडचण पडत. पण सध्याच्याला आता ह्या मी 5-6 वर्षापासून पाहतो, खूप चांगल्यापैकी आळंदी नगर परिषद व्यवस्था करते.
आळंदीतील काही नागरिक आपल्यासोबत आहेत. दादा नमस्कार, काय नाव आहे तुमचं?
नमस्कार, माझं नाव प्रकाश उगाडे.
हां,
मी गेली 15 वर्ष इथं वास्तव्यास आहे.
बरं. मला सांगा तुम्ही गेल्या 15 वर्षापासून इथं वास्तव्यास आहात. तुम्ही रोज इथं आळंदी पाहताय, कशी आहे? 15 वर्षात बदललेली, काय काय समस्या जाणवतात ते आणि कशा सोडवायला हव्यात?
ट्रॅफिकची समस्या आहे आणि वाडामध्ये जाण्यासाठी लोकांना रस्ता नाही आहे, पाण्यात टँकर जाऊ शकत नाही आहे. आणि ऐन निवडणुकीच्या टायमिंगमध्ये आज रस्ता मोकळा करून दिला आहे, पण नुसती भिंत पाडलेली आहे, कॉलम तसं दिसतोय. मग हा कालांतर निवडणूक झाल्यानंतर तो कॉलम काढणार आहेत का असं ठेवणार आहेत, हा भ्रम आपल्या नागरिकांमध्ये उत्पन्न झालेला आहे.
तुमच्या प्रभागातली समस्या ही?
हो, आमच्या प्रभागातली समस्या आहे. आमच्या समस्या म्हणजे की पाण्यात टँकर जात नव्हता, पण आता नेमकं निवडणुकीच्या वेळेस त्यांनी रस्ता करून दिला आहे, पण त्यामध्ये फक्त भिंत पाडलेली आहे, कॉलम अजून पाडलेला नाही.
म्हणजे इतके दिवस तो कॉलम जात होता.
हो, गाडी जात नव्हती आणि कॉलम तसाच होता, भिंत पण होती, पण यांनी फक्त भिंत पाडलेली आहे, पण कॉलम तसाच आहे. मग निवडणूक झाल्यानंतर भिंत आणि कॉलम परत बांधणार आहेत का फक्त लोकांना दाखवण्यासाठी हा केलेला आहे,
दादा, तुमचं नाव काय?
नमस्ते, माझं नाव विशाल ज्ञानेश्वर तापकीर.
मला सांगा की आळंदीत तुम्ही राहताय, स्थानिक आहात इथले, काय काय आळंदीच्या समस्या आहेत की ज्या सोडायला हव्यात?
आळंदीची सगळ्यात महत्त्वाच्या समस्यांमध्ये एकतर ट्रॅफिकची खूप मोठी समस्या आहे. आळंदीमध्ये मंगल कार्यालय आणि धर्मशाळा खूप असल्यामुळे कायम वर्दळ राहते वाहनांची. त्यानंतर त्याचं योग्य प्रकारे नियोजन झालेलं नाही आहे. म्हणजे नगरपालिका असेल किंवा पोलीस प्रशासन असेल तर त्यांनी व्यवस्थित नियोजन करून त्या ट्रॅफिकमधनं येणाऱ्या भाविकांसाठी व्यवस्थित नियोजन करून पार्किंगची पण सुविधा उपलब्ध करून दिली पाहिजे.
भाविकांची मोठी गैरसोय होती.
हो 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 भाविकांची गैरसोय होते आणि पार्किंगसाठी जागा अपुरी पडते सगळ्यात महत्त्वाचं. आणि कचऱ्याचा महत्त्वाचा प्रश्न आहे. आळंदीमध्ये धूळ खूप उडते रस्त्याला. त्यानंतर जो आपला घाट आहे, आमच्या 10 नंबर प्रभागामध्ये जो आळंदी इंद्रायणीचा घाट येतो त्या घाटावरती खूप अस्वच्छता आहे. बाहेरची लोक जे येतात मग त्यांना ते दूषित घाट असल्यामुळे आंघोळ वगैरे करायला अडचणी येतात. तर ते हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे.
हे जे तुम्ही मुद्दे सांगितले, काय वाटतं की ही जी निवडणूक लढवली जाते या विकासांच्या मुद्द्यावर लढवली जाते की निवडणूक अजूनही गावकी भावकीच्या राजकारणातच हरवलेली?
ना, आता हा शेवटी ज्याचा त्याचा एक प्रश्न आहे. पण आळंदीमध्ये मला असं वाटतं की विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक ही उमेदवारांनी लढवली पाहिजे. आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस दिलीपांना मोहिते पाटील आमदार असतील तर त्यांच्या माध्यमातून बरीचशी विकास कामं आळंदी नगरीमध्ये झालेली आहेत आणि यापुढंही त्यांनी ग्वाही दिलेली आहे की आपण आमच्या पक्षाच्या माध्यमातून नागरिकांचे मुख्य रस्त्याचे प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न सोडवले जातील. त्यानंतर कचऱ्याचा एक मोठा प्रश्न आहे. त्यानंतर वाहतुकीची म्हणजे पार्किंगची समस्या आहे आणि पाण्याचा महत्त्वाचा प्रश्न. आता पाण्याचा प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून मार्गी लागलेला आहे.
तुमचं नाव सांगा.
अर्चना मुंजा सोळंके.
आणि तुम्हाला काय वाटतं की अजून काय आळंदीमध्ये डेव्हलप झालं पाहिजे?
अजून का भाजी मंडळीला थोडीशी जागा पाहिजे आणि पिण्याच्या पाण्याची एक सोय पाहिजे. पिण्याचं पाणी नाहीये.
अच्छा, अजून महिलांच्या संदर्भातले काय विषय वाटतील तुम्हाला?
महिलांसाठी म्हणजे घरगुती कामं नाहीये, म्हणजे गरजू महिलांना काम थोडंसं पाहिजे पण तेवढं नाहीये, बाहेरच पडावं लागतं.
म्हणजे आळंदीमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर पर्यटक येतात, म्हणजे सॉरी भाविक येतात, तर त्या भाविकांच्यासाठी जे काय इथं काम उपलब्ध होईल असं वाटतंय तुम्हाला?
नाही, म्हणजे भाविक येणाऱ्या भक्तांसाठी तर अशी सोय म्हणजे संडास बाथरूम नाहीये बास.
नाही आहे.
हां, नाही.
स्वच्छतागृहांची वानवा आहे.
हो, स्वच्छता भरपूर आहे, फक्त बाथरूम नाहीये आले, हां, आलेल्यांसाठी.
बाथरूम
आळंदीतील राजकीय, सामाजिक आणि आर्थिक परिस्थितीचा आपण आढावा घेतला. इथल्या जनतेचा आवाज आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवला. त्यासोबतच उमेदवारांच्या प्रतिक्रिया देखील आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवल्या. यासोबतच आळंदी राजकीय दृष्ट्या सांगायचं झालं तर महायुतीतील जे घटक पक्ष आहेत, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस, यांच्यातच इथला सामना रंगणार असल्याचं चित्र सध्या तरी स्पष्ट होते. जनता कोणाला कौल देणार हे आता 3 तारखेच्या निकालातनं स्पष्ट होईलच. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.